त्या आजच्या जे अध्यक्ष आदरणीय तालुक्याचे युवा आमदार आदरणीय तुषार बेनके साहेब, या ठिकाणी सर्व विषयावर चर्चा झाली आहे आणि शेवटचा विषयाची मी खरं तर एक दोनच मिनिटांमध्ये सूचना करतोय की जो कुस्त्यांचा आखाडा म्हणजे आपण ज्यांना मर्दानी खेळ म्हणतो तो की पहिल्यापासून चालत आलेला शिवजयंतीची शोभा जी वाढायची ती खरं तर या कुस्तीच्या आखाड्यापासून वाढायची आणि कोल्हापूर, सोलापूर, महाराष्ट्रातून असे अनेक मल्ल त्या शिवजयंतीच्या आखाड्यासाठी यायचे आणि त्या ठिकाणी शिवनेरी भूषण खरं तर या ठिकाणी आज आमदार साहेब मी तुम्हाला धन्यवाद देतो सर्वांच्या वतीनं, आमच्या सर्व पैलवान संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आपण यावर्षी खरं तर दहा लाख रुपये आखाड्यासाठी ठेवल्याबद्दल मी खरं तर तुम्हाला धन्यवाद देतो. अशा प्रकारचा आपण निर्णय घेतला, कारण दरवर्षी आम्हाला या ठिकाणी निवेदनाला लाख दोन लाख रुपये असायचे आणि मग ते पंचायत समिती मंडळ इकडे कुस्त्याला आल्या का ते पळून जायचे, ते पैलवान पर आमच्या बंगल्यापर्यंत आणि आम्हाला गाडी खर्च द्या, गाडी खर्च द्या, आणि ज्यांच्याकडे नियोजन त्या पंचायत समितीकडं ते गेले घरी, हे पैलवान आमच्या दारात येऊन बसले, मग आम्ही त्यांना गाडीला पैसे लावले. धन्यवाद साहेब, आपण चांगलं नियोजन केलं. हा जो आखाडा होता पहिल्यापासून आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांच्या काळापासून हा खरं तर एक मर्दानी खेळ आणि शिवाजीराव काळे साहेब म्हणजे मी त्या टायमाला लहान होतो, मी कुस्त्या करायचो आणि त्या टायमाला कुस्ती केल्यामुळेच मी राजकारणात आलो. शिवाजीराव काळे साहेबांनी सांगितलं, अरे मावळातलं पोरगे चांगलं पोरगे कुस्ती करतोय, आणि म्हणून मला तर कुस्तीची आवड आहे. मला कुठल्याच विषयाबद्दल इंटरेस्ट नाही, परंतु कुस्तीबद्दल इंटरेस्ट आहे. परत एकदा या शिवजयंती कमिटीचे अध्यक्ष आदरणीय अतुल शेठ बेनके यांना धन्यवाद देतो की आपण.